जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. भावांनो बघा, आजचा जो आपला व्हिडिओ होणार आहे तो या नोटीसवरती पूर्ण पद्धतीनं व्हिडिओ होणार आहे. या नोटीसमध्ये ही नोटीस रिअल आहे का फेक आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि खास कर ह्या नोटीसच्या आधी जर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला तर या नोटीस व्हायरल होण्याच्या आधी मी तुम्हाला या नोटीसप्रमाणेच डेट तुम्हाला दिली होती. मागच्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, एक दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला जरूर दिसेल, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. मी म्हणलं होतं की ऑक्टोंबरच्या सेकंड वीकपासून तुमचा फिजिकल स्टार्ट होणार आहे आणि या नोटीसप्रमाणे फिजिकल कधी चालू होणार आहे ते तुम्ही पुढं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी बघा भावांनो, आपली जर जानकारी तुम्हाला रिअल प्रूफच्या साथमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. मी जे तुम्हाला माहिती सांगत आहे ते रिअल माहिती सांगत आहे त्या ठिकाणी, ठीक आहे. मी जी माहिती सांगितली आहे त्या पद्धतीची या ठिकाणी या नोटीस व्हायरल झालेला आहे, ठीक आहे. का त्या त्या व्हिडिओमध्ये मी न तुम्हाला अशी नोटीस दाखवलेली आहे काही नाही, फक्त मी तुम्हाला सांगितलेलं आहे की SSC GDचा मेडिकल हा ऑक्टोंबरमध्ये होणार आहे म्हणून, आणि ही नोटीस त्या रिलेटेडची आहे. पण हा नोटीस रिअल आहे का असंच व्हायरल झालेली आहे यांनासुद्धा म्हणजे कुठल्या तरी सूत्रानुसार यांना कळाल्यावर ही ऑफिशियली नोटीस आहे का कोणी हा यूट्यूबर कोणी म्हणा किंवा एडिट करून व्हायरल झालेला आहे, ही आजच्या आपण व्हिडिओमध्ये पूर्ण डिस्कशन करणार आहोत. तरी भावांनो, चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला एखादा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर मग आपल्या व्हिडिओवर आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. बघा, SSC GD महाराष्ट्राचा जो मेडिकल आहे, महाराष्ट्राचा म्हणू किंवा आपण ऑल ओव्हर इंडियाचा म्हणू मेडिकल जो आहे तो लगेच पुढच्या महिन्यामध्ये मेडिकल 100% स्टार्ट होणार आहे सेकंड वीकमध्ये. हा सर्वात मोठी आपल्या सर्वांसाठी बातमी आहे की SSC GDचा जो मेडिकल आहे तो सेकंड वीकला 100% तुम्हाला भेटेल, बघण्यासारखे भेटेल, ते पण ऑक्टोंबर महिन्यामध्ये. आणि ज्यांनी काही जो मेडिकल आहे जो नोव्हेंबरच्या पहिला आठवडा आणि 7 तारखेपर्यंत पण जाऊ शकतो. मी हे देखील म्हणत आहे, तुम्ही माझं जे आहे ते ऑन रेकॉर्डिंग ठेवू शकता. ज्या दिवस तुमची मेडिकलची डेट रिअल येईल डेट, तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ बघू शकता की मी जे डेट तुम्हाला सांगितलेले आहे त्या डेटप्रमाणेच या ठिकाणी मेडिकल होत आहे भावांनो, ठीक आहे. आणि ही नोटीस रिअल आहे अथवा फेक आहे हे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्रासाठी मेडिकलसाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेंटर किती असणार आहेत, ठीक आहे. सेंटर किती असणार आहेत, पुणे सेंटर तर फिक्स आहे आपला, ठीक आहे. पण दुसरं अजून काय कोणतं सेंटर अवेलेबल होणार आहे का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फार मुलांचा असा विषय होता की मी यूट्यूबला बी बघितलं की भन्नाट असे चॅनल झालेले आहेत की मेरिट इतका लागणार महाराष्ट्राचा, म्हणजे पुढं या ठिकाणी किंवा ऑल ओव्हर इंडियाचा बी असं सांगत आहेत की मेडिकलचा मेरिट इतका लागणार आहे. भावांनो, एक लक्षात घ्या, SSC GDचा मी पुन्हा एक मी एकमात्र मला असं वाटतं की महाराष्ट्रातून मी एकमेव मात्र असं सांगतोय, मेडिकलचा कट ऑफ लागणार नाही भावांनो. ठीक आहे, ही माझे तुम्ही लक्षात ठेवा, मेडिकलचा कट ऑफ लागणार नाही. आणि हे तुम्ही डोक्यातून काढून ठेवा की SSC officially काढेल की मेडिकल लिस्ट जारी केले ज्याप्रमाणे 2021ची केली ती, असं होणार नाही भावांनो, हे डोक्यातून काढून टाका. पण मेरिट लागणार, पण मेरिट कसं लागणार मी तुम्हाला त्या नोटीसवर, या नोटीस रिअल आहे का फेक आहे आधी ते सांगेन, मग तुम्हाला लास्टला मी सांगेन की मेरिट भावांनो कसा लागणार आहे. ठीक आहे, स्टेट वाईज मेरिट लागणार तर आहे, पण कसा लागणार आहे ते मी तुम्हाला सांगेन. ठीक आहे, मेरिट तर 100% लागणार आहे मेडिकलसाठी, कारण मुलं जे आहेत ते चांगल्या पद्धतीनं पास झाले असतील तर त्यांच्यासाठी वेकन्सीचं 2-3 गुणा पोरं या ठिकाणी त्यांनी घेतील, या ठिकाणी 2, 2.5, 3 गुणा पण पोरं या ठिकाणी बोलवतील या वर्षी. ठीक आहे, तर मग आपण या व्हायरल नोटीसची जे आहे ते क्लिप करत आहोत. हा आहे तो नोटीस, ज्यांनी कोणी हा नोटीस बनवला असेल तो तर कोण आहे काय आहे ते आपल्याला तर माहीत नाही, पण या नोटीसमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की SSC GDचा जो इव्हेंट होणार आहे 2025चा, तो या ठिकाणी टेंटेटिव्ह शेड्यूल जो होणार आहे तो 15 ऑक्टोंबरपासून स्टार्ट होणार आहे आणि 3 नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. बघा, 15 ऑक्टोंबरपासून स्टार्ट होणार आहे. जसा की मी तुम्हाला डेट मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला डेट सांगितली होती की ऑक्टोंबर सेकंड वीक्स आणि नोव्हेंबरपर्यंत पण तुमचा मेडिकल चालवू शकतो, हा त्याचा तुम्हाला विदाऊट प्रूफ देत आहे मी. पण हा व्हायरल नोटीस रिअल आहे का याबद्दल बोलूया. हा डेट असू शकते, मी ह्या डेटबद्दल काही म्हणत नाही की 15ला चालू होणार आहे, तो कधी 20ला चालू होईल. ठीक आहे, 15ला चालू होणार आहे या ठिकाणी दिले, तो 20ला होईल, 22ला होईल, पण ऑक्टोंबर तुमचा फिक्स होणार आहे. सेकंड वीक नसतर थर्ड वीक 100%, सेकंड वीकवरती तर 100% जोर आहे. ठीक आहे, की फिजिकल चालू होण्याचे, सॉरी मेडिकल चालू होण्याचे चान्स 100% आहेत सेकंड थर्ड वीकला 100%, आणि नोव्हेंबर लास्ट नोव्हेंबर फर्स्ट पण जाऊ शकतो. आणि 45 सेंटर आहेत, तर 45 सेंटर तर ऑल ओव्हर इंडिया आहेत ना भाऊड्या. तर मग या ठिकाणी आपण तर पुणे सेंटर तर अवेलेबल आहेच आपल्याला. ठीक आहे, पुणे जे आहे ते अवेलेबल आहे. मग पुणे सोडून मग दुसरा ग्रुप सेंटर आपल्या महाराष्ट्रामध्ये CRPFचं जर म्हटलं आपण तर नागपूर हा आपल्या डोक्यात येतो. ठीक आहे, नागपूर, कारण आता फिजिकल भावांनो आपल्याला फिजिकल घ्यायचं नाही, आता त्यांना आता मेडिकल घ्यायचं आहे. तर मग मेडिकलसाठी एकदम व्यवस्थित एक एक मुलांचं बारीकीने त्यांनी चेक करत असतात. तर त्यासाठी बघा डॉक्टरांची सुद्धा संख्या अवेलेबल होणार आहे त्या ठिकाणी. ठीक आहे, प्रत्येक सेंटरला बघा 3 डॉक्टर पण येऊ शकतात आणि 5 डॉक्टर पण येऊ शकतात. त्यांचं जे एकदा मी तुम्हाला कट ऑफचा क्लिअर होऊ द्या की हॉल तिकीट होऊ द्या, मी तुम्हाला डॉक्टर किती येणार आहेत प्रत्येक सेंटरवरती ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जणू तुम्हाला जर कोणाचं जर मेडिकल व्हायला नसेल त्याआधी मी सांगेन की तुम्हाला या सेंटरवरती इतके डॉक्टर येणार आहेत म्हणून. म्हणजे बघा, मी इथपर्यंत तुम्हाला जानकारी देणार आहे आणि तुमचा जर मेडिकल झाला की मग तुम्हाला सुद्धा कळेल की भावानो की एक यूट्यूबवर मी बघितलं होतं की SSC महाराष्ट्रवरून SaMir inaMdaR यांचा चॅनल, की त्यांच्यातून सांगण्यात होतं की पुण्याला 4 डॉक्टर आहेत, 5 डॉक्टर आहेत, ते ॲक्युरेटच डॉक्टर तितके होते. तुम्हाला असं आश्चर्यचकित मी यावेळेस करणार आहे 100% भावानो. ठीक आहे, आणि कट ऑफबद्दल मी तुम्हाला आता सांगेन. ठीक आहे, कट ऑफ कसा लागणार आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. मग कट ऑफ जे लागणार आहेत, मी माझ्या थोडासा अंदाजामुळं ऐकण्यात ही बघा, मी ह्या नोटीसवरती व्हिडिओ आजचा नाही काढला. ठीक आहे, मला माहीत आहे की तुमच्यातले 90% मुलं जे आहेत माझे व्हिडिओ बघतात, ह्या नोटीस फेक आहेत समजले असतील. आणि नोटीस हा फेक आहे, जो नोटीस आहे तो फेक आहे. ठीक आहे, रिअल नोटीस नाही आहे, तो फेक नोटीस आहे. मग तुम्हाला सर्वांना माझ्या आधी तर तुम्हाला कळालं असेल. मी बघा ह्या नोटीसद्वारे जर व्हिडिओ मला बनवायचं होतं, मी काल नोटीस माझ्याकडे आला, मी कालच व्हिडिओ बनवला असता, पण मी कशासाठी हा कट ऑफची पूर्ण पद्धतीने डिटेल घेतली आहे. कट ऑफ तुम्हाला पर्यंत सांगणं कसं आहे बघा. आता मला असं जर कळाले आहे की जो आता जसं बिहार स्टेट आहे, ठीक आहे, आपला भारतामधला बिहार स्टेट आहे, बिहार स्टेटची जी कट ऑफ आहे ते या ठिकाणी 7 नंबर प्लस जाणार आहे. म्हणजे ते SSC या ठिकाणी कट ऑफ नाही काढणार भावांनो, ही लक्षात घ्या. बॉर्डर स्टेटचा कळालेला आहे मला, ठीक आहे, बॉर्डरचा बिहारमधला जो बॉर्डर एरिया जो असतो, जसं आपल्या महाराष्ट्रात नक्सल गडचिरोली आणि गोंदिया आहे, तर या ठिकाणी बॉर्डर एरियाचा 7 नंबर प्लस होणार आहे. म्हणजे कसं की त्यांनी जे आहे समजा आता आपली तुम्हाला थोडक्यात सांगेन की आता आपली EWSची जी कट ऑफ गेलेली आहे, EWSची जो गेलेली आहे 85, ठीक आहे, 85मध्ये त्यांना जर मेडिकलसाठी जर या ठिकाणी मुलं जी जास्त होत असेल तर वेकन्सीचे 2.5 गुणा 3 गुणा जर त्यांना मेडिकलला मुलं बोलवावं लागतील, तर समजा त्यांनी स्वतःहून बघा त्यांच्याकडे थोडंफार तरी डाटा या ठिकाणी मुलांचा असणार आहे. ठीक आहे, SSCकडनं घेतलेले CRPFकडे असणार, बाकी फोर्सकडे नसणार, फक्त CRPFकडे असणार, कारण CRPF हा फिजिकल कंडक्ट करत असते, त्याच्यामुळं CRPFकडे असणार. तर मग त्यांनी यामध्ये 8 ते 10 नंबर ॲड करून भावांनो मेडिकलचे डायरेक्ट हॉल तिकीट काढणार आहेत. डायरेक्ट हॉल तिकीट 8 ते 10 नंबरपेक्षा मी असं तुम्हाला समजावण्यासाठी सांगत आहे, असं नाही की EWS 8 ते 10 या ठिकाणी मी तुम्हाला मेरिट सांगत आहे, नाही, ह्याच्यापेक्षा कमी बी होऊ शकतो, 4 नंबर प्लस बी करू शकतात, ते 2 नंबर प्लस बी करू शकतात. पण मी तुम्हाला सांगत आहे की त्यांनी असं कटऑफ नाही लागणार, डायरेक्ट तुमचा हॉल तिकीट येणार की इतके इतके मुलांना प्लस मुलं जे आहेत ते महाराष्ट्राचे आता जनरल एरिया EWSचे 8 प्लस मुलांना मी बोलवत आहे. नक्सल एरिया EWSचे मी 4 नंबर प्लसवाल्यांना बोलत आहे. फिमेलचे 2 नंबर प्लस, नक्सलचं 3 नंबर प्लस, असं ते शेड्यूल काढ दिली त्याप्रमाणे तुमचे हॉल तिकीट ते त्या त्या दिवशीपासून तुमचे हॉल तिकीट सगळ्यांचे ज्यांचं त्या ठिकाणी प्लस नंबर आहे त्यांचाच त्या ठिकाणी हॉल तिकीट या ठिकाणी मेडिकलचा भेटेल. बाकीच्यांना हॉल तिकीट ज्यांचे मार्क कमी आहेत त्यांना भेटणार नाही. ठीक आहे, असा होणार आहे कट ऑफचा. आणि तुम्हाला जर हा तुम्ही बघा माझा एवढाच का नाही लास्टचा, तुम्हाला जर न समजत असेल तर तुम्ही रिपीट रिपीट दोनदा बघा व्हिडिओ, म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघू नका, फक्त एवढाच बघा की मी या पेजहून तुम्हाला जे सांगितलं आहे पेज नंबर तिसऱ्यापासून काय सांगितलं तेवढंच बघा फक्त, तुम्हाला लगेच लक्षात येईल. ठीक आहे, तरी कट ऑफचं बघा मी पुन्हा सांगत आहे, कट ऑफ जे आहे पुन्हा लागणार नाही. म्हणजे असं SSC state Naxal border प्रमाणे सगळं उकलन करून SSC cut off लावणार नाही, फक्त त्यांनीच जे आहे 4-5 नंबर प्लस करून आपले हॉल तिकीट या ठिकाणी देण्यात येतील. ठीक आहे, असा कट ऑफ लागणार आहे भावांनो. ठीक आहे, तरी मग भावांनो आजची तुम्हाला जानकारी थोडे जे आहे तुमच्या गळ्याच्या खाली नाही उतरले असतील, पण भावांनो ही एकदम रिअल जानकारी आहे ती या ठिकाणी मी तुम्हाला सांगेन. ह्याच्यावर तुम्हाला ॲक्सेप्ट करावं लागेल. याबारेच जो आहे तो खूप जबरदस्त या ठिकाणी हा होणार आहे या ठिकाणी हाल, कारण यांनी जे आहे 300-400 मुलं बोलवून फिजिकल घ्यायचं होतं, पुन्हा लगेच मेडिकल घ्यायचं होतं, पण असं यांनी नाही केलं. 1500चं टार्गेट ठेवलं यांनी, खूप मोठा मेडिकल त्यांना घेणं झालं नाही. मग आता SSCनं ऑलरेडी या ठिकाणी एकदाच कटऑफ लावलेली आहे, पुन्हा SSC cut off नाही लावणार. मग आत्ता जे आहे सेकंड वीक तुम्ही तयार राहा, तुमचं मेडिकल होईल. आणि ते जे एक तुम्हाला मेडिकलच्या एक 10-15 एक मला वाटतं की ऑक्टोबर फर्स्टमध्ये तुम्हाला अपडेट येईल, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ऑक्टोबर फर्स्टला तुम्हाला अपडेट येईल. मला वाटतं ऑक्टोबर फर्स्टपर्यंत, ऑक्टोबरच्या 10 तारखेपर्यंत तुम्हाला त्या नोटीस पण येतील की स्टेट वाईजमध्ये कटामध्ये किती इन्क्रीज करून त्यांनी ॲडमिट कार्ड पाठवणार आहेत, हे आपल्याला लगेच कळेल भावांनो. ठीक आहे, तर मग आजची जानकारी कशी वाटली काय नाही भावांनो, तुम्ही कमेंटमध्ये मला जरूर सांगा. पॉझिटिव्ह राहा भावांनो. ठीक आहे, तुमच्या सर्वांचा या ठिकाणी मी अशी आशा करतो की मेडिकल चांगला जावं, त्या ठिकाणी जे खरोखर मेहनती केलेले आहेत या भरतीमध्ये चांगल्या पद्धतीची मेहनत या ठिकाणी त्यांनी केलेली आहे, ते मी अशी प्रार्थना करतो की ते सर्वांना या ठिकाणी भावांना वर्दी मिळावी. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.